श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री हनुमंताय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. आपण श्रीमद भगवद्गीतेचं अध्ययन करीत आहोत, अभ्यास करीत आहोत. या अगोदरच्या सत्रात आपण पाहिलेलं आहे, बुद्धिमान, ज्ञानी, पंडित, कर्मयोगी कशा प्रकारे कर्मामध्ये अकर्म पाहतात आणि अकर्मामध्ये कर्म कसे पाहतात हे पाहिलेलं आहे. आता कर्मामध्ये अकर्म कसं पाहायचं किंवा कर्मामध्ये अकर्म कसं होतं याचं एक उदाहरण घेऊ आपण, म्हणजे स्पष्ट होईल. एक वेळेस दुर्वास ऋषी यमुनेच्या तीरावरती आले होते. दुसऱ्या तीरावरती काही गोपी पाणी भरत होत्या. दुर्वास ऋषींना भूक लागली होती. मग त्यांनी इशाऱ्यानेच गोपींना सांगितलं की मला भूक लागलेली आहे, काहीतरी अन्न आणा. मग गोपी म्हणजे त्यांना आपण गवळणी म्हणतो, त्यांनी विचार केला आणि अन्न काही बनवलं आणि ते निघाले, दुर्वास ऋषीला देण्यासाठी निघाले. वाटेमध्ये पाहतो तर काय, यमुना नदी भरून वाहत होती. आता पलीकडे कसं जावं, यमुना नदीला तर पूर आलेला. मग त्या गोपींनी विचार केला की काय करावं. मग बाजूलाच श्रीकृष्ण, बालक श्रीकृष्ण आपल्या सवंगड्याबरोबर खेळत होते. मग त्यांनी विचार केला की आपण श्रीकृष्णालाच विचारावं. मग ते श्रीकृष्णाकडे आले आणि विचारले की हे बघ म्हणे, आता पलीकडच्या तीरावरती दुर्वास ऋषी आलेले आहेत, त्यांना जेवण घेऊन आम्ही जात आहोत, परंतु यमुना नदीला तर भरपूर पाणी आहे, मग आपण कसं पलीकडे जावं, आम्ही कसं पलीकडे जावं. मग श्रीकृष्ण म्हणाले, हे बघ म्हणाले, तुम्ही असं म्हणा त्या यमुना नदीला की हा श्रीकृष्ण आहे, त्यांनी लोण्याची कधीच चोरी केली नाही, असं म्हणा. त्या गवळणी, त्या गोपी तर हसू लागल्या, अरे रोज तर आमच्या घरी चोरी करतोस लोण्याची आणि म्हणतोस की मी चोरी केली नाही, असं कसं म्हणावं आम्ही त्या यमुना मातेला. ठीक आहे नाही, नका म्हणू, राहू द्या.
मग आता गोपींना प्रश्न पडला, आता कसं करायचं? मग ठीक आहे म्हणे, हे बघ आम्ही म्हणतो म्हणे, बघू का होतं. मग त्या जेवण घेऊन नदीच्या काठी गेल्या, यमुना नदीच्या, आणि यमुना मातेला म्हणाल्या, माते, जर श्रीकृष्णाने लोण्याची चोरी नाही केली असेल तर तो आम्हाला मार्ग दाखव. असं म्हणल्याबरोबर या यमुना मातेनं यांना मार्ग दिला. मग त्या सगळ्या गवळणी आश्चर्यचकित झाल्या. हा रोज तर चोरी करतो आणि आपण म्हणालो की हा चोरी करत नाही, यमुना मातेने तर मार्ग दिला, हे काय गोड बंगाल आहे बाबा, माहीत नाही. ठीक आहे म्हणे. आणि ते त्या गोपी आहेत जेवण घेऊन पलीकडच्या तीरावरती गेल्या. दुर्वास ऋषीला भोजन दिलं. दुर्वास ऋषींना भोजन ग्रहण केलं, पाणी पेले, अंतृप्त झाले, ढेकर दिले. मग आता गवळणी वापस निघाल्या जायला. वापस निघाल्यानंतर आणि पाहते तर काय नदीला फारच पाणी होता अगोदरच्यासारखं. मग आता कसं जावं? मग त्या दुर्वास ऋषींना म्हणाल्या, ऋषी आम्ही आता पलीकडे कसे जावं, पाणी तर फार आहे. मग दुर्वास ऋषी म्हणाले, हे बघ, त्यांना यमुना मातेला म्हण की दुर्वास ऋषी जो आहे सदा उपाशी आहे असं म्हणा. त्या गवळींना आश्चर्य वाटलं, आता तर एवढं जेवण दिलं आम्ही यांना, एवढं पाणी पेले आणि आता म्हणतात की मी उपवाशी, आता काय करावं म्हणे. काही गवळणी म्हणाले, अरे ऋषींना हुज्जत नको घालू, त्या श्रीकृष्णाला आपण हुज्जत घातलो ते ठीक आहे, परंतु या ऋषींना हुज्जत नको घालू, ते शाप दिले तर गुपचूप चला म्हणे. मग त्या गुपचूप निघाल्या, नदीकाठी आल्या आणि नदी मातेला म्हणाल्या, हे माते, दुर्वास ऋषी अखंड उपवासी असतील तर आम्हाला मार्ग दे. मग यमुना मातेनं मार्ग दिला. सर या गवळीनं आश्चर्य वाटलं, आता तर पोट भरून जेवले आणि आता उपवासी आहेत असं म्हटलं तर मार्ग दिला, काय माहीत नाही बाबा, म्हणून त्या वापस आल्या. इथे सांगायचा तात्पर्य असं आहे की श्रीकृष्ण महाराज लोण्याची चोरी करत होते असं आपणाला वाटतं, परंतु ते कर्म करत नव्हते, अकर्मच होतं त्यांचं.
आता दुर्वासा ऋषी इतकं जेवण केले, ढेकर दिले, पण उपवाशी. दुर्वासा ऋषीचं मत का होतं की हे जे भोजन आहे हे मी नाही करत, माझ्या शरीरामध्ये, माझ्या हृदयामध्ये जो परमात्मा बसलेला आहे त्यांच्यासाठी मी भोजन करतो, माझ्यासाठी नाही. अशा प्रकारची भावना ठेवून कर्म केलं म्हणजे कर्मामध्ये अकर्म होतं. आता आपला आता प्रवास जो आहे कर्ममार्गाकडून हळूहळू भक्तिमार्गाकडे चाललेला आहे. मग आता थोडं काही सोपं होत जाईल. कर्ममार्ग, कर्म, अकर्म, विकर्म थोडं समजणं कठीण गेलं, परंतु आता आपला प्रवास हा भक्तिमार्गाकडे चालत आहे हळूहळू. अर्जुनाने श्रीकृष्ण भगवानांना प्रश्न केला, हे प्रभू म्हणे, अकर्माचे तू दोन प्रकार सांगितलास. अकर्म म्हणजे काय? दोन प्रकार, म्हणजे एक कर्मच करणे नाही, म्हणजे कर्माचा त्याग करणे, आणि दुसरं काय, कर्म करणे परंतु अहंकाररहित, कामनारहित, कसलीच अपेक्षा नाही. असे दोन मार्ग सांगितले. मग या दोन मार्गापैकी सर्वात श्रेष्ठ कोणता मार्ग तो सांग, असं अर्जुनाने भगवान श्रीकृष्णाला विचारले. भगवान काय म्हणतात, हे बघ अर्जुना, कर्मसन्यासात कर्मयोग विशिष्यते. म्हणजे कर्मसन्यास म्हणजे कर्मसन्यासापेक्षा कर्मयोग श्रेष्ठ आहे. म्हणजे कर्म न करण्यापेक्षा कर्म करावं परंतु अहंकाररहित करावं, ते कर्म सर्वात श्रेष्ठ आहे. कर्मयोगी सर्वात श्रेष्ठ आहे. कर्म न करणे हे बरोबर नाही. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला वेळोवेळी सारखं सारखं सांगत आहेत की संन्यास घेणं बरोबर नाही आहे, तू कर्म कर. म्हणजे अकर्माचे दोन प्रकार, एक संन्यास घेणे, कर्मापासून संन्यास घेणे, कर्माचा त्याग करणे, आणि दुसरा कर्म करणे परंतु निष्काम करणे. तर श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला परत परत सांगत आहेत, हे अर्जुना, तू संसारिक मनुष्य आहेस, तर तुला कर्मसन्यास घेणे ठीक नाही आहे. तू कर्म कर परंतु निष्काम भावनेने कर्म कर. आणखीन ते काय सांगत आहेत बघा, ज्ञेया स नित्यसन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती. ज्ञेहा स नित्यसन्यासी, हा असा जो कर्मयोगी जो आहे नित्यसन्यासी आहे, त्याला संन्यासीच मानावं. यो न द्वेष्टी न कांक्षती निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते. असा जो संन्यासी आहे, असा जो कर्मयोगी आहे, तो काय करतो, कुणाचा द्वेष करत नाही, कशाची आकांक्षा नसते. न द्वेष्टी म्हणजे कुणाचा द्वेष करत नाही, न कांक्षती कशाची इच्छा नाही, कशाची आशा आकांक्षा नाही आहे. निर्द्वंद्व म्हणजे द्वंद्वरहित, आपण द्वंद्व पाहिलेलंच आहे, द्वंद्वरहित असा जो कर्मयोगी आहे तो संसार बंधनातून मुक्त होतो आणि सहज मुक्त होतो असं सांगितलेलं आहे. आता ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात बघू याबद्दल. ज्ञानेश्वर महाराज फार चांगल्या प्रकारे सांगत आहेत. तरी गेलियाची से न करी, न पवता चाड न धरी, जो निश्चळू अंतरी मेरू जैसा. म्हणजे काही गेलं किंवा काही आलं त्याची काही चाड नाही आहे, म्हणजे त्याचं दुःख नाही सुख नाही, तो निश्चळ आहे. कसा आहे? मेरू पर्वताप्रमाणे निश्चळ आहे. काही फायदा झाला काही तोटा झाला तर त्याचं सुखही नाही आणि दुःख नाही, अशा प्रकारे मेरू पर्वतासारखा तो निश्चळ असतो. आणि मी माझे ऐशी आठवण विसरले जयाचे अंतकरण. माझं माझं म्हणणं हे विसरून गेला तो, मी माझं तू तुझं अशा प्रकारची गोष्ट तो विसरून गेला आहे. पार्था तो संन्यासी जाण निरंतर, हे अर्जुना तो संन्यासी आहे असं तू जाण. जो मने ऐसा झाला संगी तोची सांडिला, म्हणून सुखे सुख पावला अखंडित. अशा प्रकारचा जो कर्मयोगी आहे अखंड सुखात राहतो, त्यांनी संग सोडलेला आहे, आसक्ती सोडलेली आहे. आता ग्रहाधिक आघवे ते काही न लगे त्यजावे, म्हणजे घरदार सोडायची गरज नाही. ग्रहाधिक आघवे ते काही न लगे त्यजावे, मग घरदार तो सोडू नको. जे घेते झाले स्वभावे निसंगू म्हणून, जे काही मिळालं त्याचा त्यांनी स्वीकार केलेला आहे आणि परंतु निसंग म्हणजे आसक्तीरहित त्याचा स्वीकार केलेला आहे. देखे अग्नी विजूनी जाये मग जे राखुंडी केवळी आहे. अग्नी जर विजून गेल्यानंतर काय होतं? राख राहते शेवटी. मग ते ते कापूसे घेऊसे जियापरी, मग अशा प्रकारचा अग्नी, अशा प्रकारची राख कापसात जरी ठेवली तरी आग लागत नाही. अशा प्रकारचा तो कर्मयोगी असतो. तैसा असते उपाधी ना कळीजे तो कर्मबंदी, जयाची बुद्धी संकल्पू नाही, म्हणून कल्पना जे सांडे तेची गा संन्यासी घडे, ये कारणे दोन्ही सांगडे संन्यासी. म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणतात की संन्यासी आणि निष्काम कर्मयोगी हे सारखेच आहेत. म्हणून तू संसारिक मनुष्य आहेस, तू कर्म कर, संन्यास नको घेऊ, असं श्रीकृष्ण महाराज सांगत आहेत अर्जुनाला.
मग तो संन्यासी किंवा कर्मयोगी कशा प्रकारे वागतो, कशा प्रकारे तो कर्म करतो, श्रीकृष्ण महाराज सांगत आहेत पुढच्या श्लोकामध्ये. योगयुक्तो विशुद्धात्मा विजितात्मा जितेंद्रियः सर्वभूतात्म भूतात्मा कुर्वन्नपि न लिप्यते. म्हणजे असा जो योगयुक्त असलेला जो आत्मा आहे तो विशुद्ध आहे, म्हणजे त्याचा आत्मा शुद्ध आहे. आता इथं आत्मा म्हणण्यापेक्षा त्याचा आत्म्याचे बरेच अर्थ होतात. आत्मा शरीराला पण आत्मा म्हणतात, मनाला आत्मा म्हणतात, बुद्धीला म्हणतात, चित्ताला आत्मा म्हणतात. इथं विशुद्ध आत्मा म्हणजे मन आपण घ्यावं की ज्याचं मन शुद्ध आहे, आणि विजित आत्मा म्हणजे मनावरती विजय मिळवलेला आहे, जितेंद्रिय आहे म्हणजे इंद्रियाचा संयम केलेला आहे, इंद्रियावरती विजय मिळवलेला आहे. असा जो आत्मा आहे, असा जो योगी आहे, सर्व भूतात्म भूतात्मा, तो सर्वामध्ये एकच परमात्मा आहे. माझ्यात जो परमात्मा आहे तो दुसऱ्यामध्ये सुद्धा परमात्मा आहे, अशा प्रकारची भावना करतो आणि तो अशा योग्यांना कर्माचं बंधन लागत नाही. इंद्रियाचा संयम, मनाचा संयम, मनाची शुद्धता हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. अशी उच्च अवस्था प्राप्त होणे महत्त्वाचं आहे. आपली वाटचाल नेहमी सकाम कर्मापासून निष्काम कर्मापर्यंत करावी, हळूहळू करावं. आता आणखीन श्रीकृष्ण महाराज पुढच्या श्लोकामध्ये काय काय सांगतात ते आपण पुढच्या सत्रात पाहू. हे सत्र आता इथेच थांबवतो. ओम नमः शिवाय. नमः पार्वतीपती हर हर महादेव. ओम शांती शांती शांती.